तिचं वय 60 वर्ष. शरीर सुखासाठी तिनं घेतला आपल्या नवऱ्याचा जीव. ही सत्य घटना आहे रत्नागिरी येथील नांदिवडे गावातील. भंडारवाडी या परिसरामध्ये एक कुटुंब राहत होतं. 64 वर्षांचे सुरेश धोंडू पडवळ तर त्यांची पत्नी 60 वर्षांची शीतल पडवळ. सुरेश शेतात मोलमजुरी करत असत आणि आपले कुटुंब चालवत असत. आपल्या पत्नीला मोलमजुरीचं काम नको, तिला जास्त कष्टाचं काम नको, ती साधंच काहीतरी करेल म्हणून त्यानं तिला गावातच एक छोटा स्टॉल टाकून दिला होता. त्या स्टॉलवरती छोट्या मोठ्या वस्तू, चॉकलेट, बिस्किट असं मिळत असे. शीतल तो स्टॉल चालवत असे. दोघेही जितकं मिळेल त्याच्यामधनं सुखी आणि आनंदी होते. इतकं वय असून देखील दोघं काम करतात आणि आनंदी जीवन जगतात हे पाहून इतरांना देखील त्यांचा हेवाही वाटत असे आणि त्यांच्याकडे पाहून आनंदही होत असे. इतक्या म्हातारपणीही दोघंजण कष्ट करतात ह्या गोष्टीचं प्रत्येकाला कौतुक वाटत असे. सुरेश हा खूपच शांत स्वभावाचा होता. त्याचं गावामध्ये इतकं वय असून देखील कुणाशीही वैर नव्हतं. शीतलही स्वभावाला साधारण तशीच होती, पण ती मात्र बोलकी होती. सुरेश जेव्हा काम करायसाठी जात असे तेव्हा शीतल देखील घरातील कामं पटापट आवरून टपरीवरती येऊन बसत असे. तिच्या मनी फक्त हेच होतं की आपण ह्यातून थोडीफार मदत आपल्या नवऱ्याला करावी. त्याप्रमाणे ती नवऱ्यासाठी सुखासाठी झटत असे. आता छोटे दुकान असल्यामुळे म्हणजेच टपरी असल्यामुळे लोक छोट्या मोठ्या वस्तू घ्यायसाठी त्या टपरीवरती येत असत. शीतल जेव्हा त्या स्टॉलवरती जाऊन बसत असे तेव्हा तेथे बाया, पुरुष, मुलं सारेच येत असत. आता खूप वर्षांपासून ती ते स्टॉल चालवत असल्यामुळे तिच्या बऱ्याच लोकांसोबत ओळखी झाल्या होत्या. तिथे मनराज नावाचा एक माणूस देखील वस्तू खरेदी करण्यासाठी येत असे. नेहमीच त्याचं दुकानावरती येणं जाणं असे. रोज येणं जाणं असल्यामुळे जर का कधी कमी पैसे झाले तर शीतल राहू देत असे, कारण तो दुसऱ्या दिवशी आल्यावरती ती चुकती करत असे. आता त्यामुळे तिचा त्याच्याशी चांगलीच ओळख झालेली होती. तो सामान घेण्यासाठी आल्यावरती शीतलशी गप्पा देखील मारत बसत असे. इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्यामुळे दोघं एकमेकांशी चांगलेच बोलते झाले होते. एके दिवशी 60 वर्षाच्या शीतल आणि त्या मनराजचे प्रेमसंबंध जुळून आले.
या दोघांच्याही प्रेम प्रकरणाची कल्पना बाहेर कोणालाच नव्हती. सुरेश जेव्हा मोलमजुरी करण्यासाठी घरातून बाहेर गेलेला असायचा तेव्हा दुपारच्या वेळी शीतल मनराजला घेऊन तिच्या घरी यायची आणि दुपारच्या वेळी घरी हे दोघंही संबंध बनवायचे. कारण दुपारच्या वेळी गावात देखील शांतता असायची, बाहेर कोणी फिरत नसायचं आणि या दोघांच्याही वयाचा विचार करून त्यांच्यामध्ये काही अनैतिक संबंध सुरू असेल असा संशय देखील कुणालाच बाहेर येत नव्हता. दुपारच्या वेळी या दोघांमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर आज तिच्या घरातून निघून जायचा आणि शीतलसुद्धा तिच्या दुकानावर जाऊन परत बसायची. सगळं काही यांचं व्यवस्थित सुरू होतं. पण जेव्हा सुरेश काम करून थकून भागून घरी यायचा तेव्हा शीतल मात्र त्याच्यासोबत विचित्रपणानं बोलायची. आता छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांच्यासोबत भांडायची. काही महिन्यांचा कालावधी असाच निघून गेला. बायको व तिचा प्रियकर असाच धोका सुरेशला देत राहिले आणि तेव्हाच सुरेशला शीतल आणि मनराज हे एकमेकांच्या सोबत बराच काळंबेळं असल्याचं समजलं. हे दोघेही दुपारच्या वेळी आपल्या घरात जातात आणि काहीतरी चालते हे सुरेशच्या कानावर आलं आणि हे ऐकून सुरेशच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेली. त्याला तर विश्वासच बसत नव्हता की त्याची बायको ह्या वयामध्ये असं काही करू शकेल. कष्ट करून घर कसे चालवायचे याचाच विचार सुरेश करत असताना बायको शीतल मात्र हे सगळं विसरून गावातील व्यक्तीसोबत अनैतिक संबंध ठेवते आहे. मग माझे इतके काबाड कष्ट करून काय उपयोग असा विचार सुरेशच्या डोक्यामध्ये येऊ लागला. सगळ्यांना आता गावात ही गोष्ट हळूहळू माहिती होत होती. सुरेशच्या मनाला ही गोष्ट खूप लागत होती की आपण इतक्या वर्षांचं केलेल्या कष्टाचं चीज व्यर्थ गेलं की काय, आपल्या इज्जतीचे धिंडवडे उडाले. ज्या पडवळ कुटुंबात खूप आनंदाचे दिवस सुरू होते तेथे शीतलच्या वागणुकीमुळे भांडण होण्यास सुरुवात झाली. सुरेश बायकोसोबत दुःखी राहू लागला. त्याला आता असे वाटू लागले की कदाचित आपली बायको पहिल्यापासूनच अशी चारित्र्यहीन होती, पण आपल्याला याबद्दल कधी काही कळलेच नाही. आपण कधी तिच्यावरती संशय घेतलाच नाही. मला समजायला उशीर झाला म्हणून सुरेश शीतलवर काहीही आरोप लावायला लागला आणि त्यामुळे शीतलला सुरेशची अडचण होऊ लागली. कारण त्या दोघांच्या संबंधाची सुरेशला आत्तापर्यंत काहीच माहिती नव्हती. त्यामुळे त्याचा फायदा घेत सगळं काही गुपचूप शीतल आणि त्या व्यक्तीच्या घरात सुरू होतं.
पण सुरेशला सगळं समजल्यामुळे त्या दोघांच्या अनैतिक संबंधात आता अडथळा निर्माण होऊ लागला होता. आता मात्र सुरेश पूर्णपणे लक्ष ठेवून होता आणि हीच गोष्ट शीतलने तिच्या प्रियकराच्या कानावर घातली. दोघांच्याही भेटीमध्ये आता अंतर पडायला लागलं, कारण सुरेश नेहमी रोज आता दुपारी घरी यायला लागला आणि तो घरी असल्यामुळे त्या दोघांनाही भेटता येणं अशक्य झालं होतं. अनैतिक संबंधाची लत लागल्यामुळे माणूस काय गुन्हा करणार, याचे परिणाम काय होणार हे देखील विसरतो. अनैतिक संबंध बनवता यावे म्हणून यातून काहीतरी मार्ग काढायचा असा विचार त्यांनी केला. त्या दोघांनीही सुरू केला होता. मनराजने सुद्धा शीतलला पूर्ण साथ दिली. रात्रीच्या वेळी सुरेशला मारलं तर कुणालाच संशय होणार नाही आणि काही कळणार देखील नाही असा विचार करत लगेचच त्याला मारण्याचं त्या दोघांनी प्लॅनिंग सुरू केलं. शुक्रवारी 26 जानेवारीचा दिवस उजाडला. गावातील लोक प्रजासत्ताक दिन साजरा करायला गेले होते. तेव्हाच शीतल आणि मनराज घरी सुरेशला कसं संपवायचं याचा विचार करत होते. दुपारची वेळ झाली आणि तेव्हाच सुरेश बाहेर गेला. तेव्हा मनराज घरात आला. शीतल व मनराज दोघेच आता घरी होते. रात्री काय करायचं याची ते योजना त्यांनी ठरवली. दोघांमध्ये परत संबंध प्रस्थापित झाले. मनराज परत घरी निघून गेला. संध्याकाळची वेळ झाली. जेव्हा सुरेश घरी आला तेव्हा तो रागातच होता. खूप चिडचिड करत होता. शीतलला देखील त्याच्या चिडचिड करण्याचा राग आला. तिनं जेवण तसंच ठेवलं आणि जाऊन झोपून घेतलं. रात्र वाढू लागली. गावातील लोक झोपी गेले होते. त्याचवेळी मनराज सुरेशच्या घरी परत आला. घरी आलेल्या मनराजला पाहून सुरेशचा राग अनावर झाला आणि तेव्हाच या तिघांचंही भांडण सुरू झालं. या भांडणामध्ये मनराज आणि शीतल सुरेशच्या डोक्यामध्ये काठीने प्रहार करतात. त्याला मारायला सुरुवात केली. काहीच वेळात 65 वर्षांचा सुरेश जमिनीवरती कोसळला. त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. त्यानंतर त्या दोघांनी मिळून त्याच्या छातीवर, पोटावर देखील मारले. आता काय करायचं असा प्रश्न मनराज आणि शीतलच्या डोक्यात आला. थोडा विचार करून मनराज घरातून बाहेर निघून गेला आणि शीतल मोठ्याने ओरडत रडतच बाहेर आली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नवऱ्याला तिनं बाहेर अंगणात आणलं. माझ्या नवऱ्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे असा कागावा ती करू लागली. नवऱ्याला कोणीतरी मारलं, बाहेरून कडी लावून घेतली आणि आपण काही केलंच नाही असं ती लोकांना भासवत राहिली.
गावातील प्रत्येक व्यक्ती आपापसात बोलू लागले की या सुरेशचं मात्र कुणासोबतच काहीच भांडण नाही, वाद नाही, तो कधी कुणाला उलटून बोलत नाही. मग साध्या सरळ सुरेशवर नेमका हल्ला कोणी केला असावा? या प्रकारानं ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांकडे संपर्क केला. काही वेळातच पोलीस यंत्रणा डॉग स्क्वॉडसहित घटनास्थळी दाखल झाली. जवळ झाडाखाली पडलेल्या रक्त लागलेल्या काठ्या दिसल्या. याचा वास डॉग्सला देण्यात आला. पोलिसांनी सुरेशच्या बायकोची चौकशी केली, पण आपल्याला काहीच माहीत नसल्याचे तिनं सांगितले. बाहेर खूप जास्त गर्दी जमली होती. पोलिसांनी सोबत आणलेल्या डॉग्सला रक्ताने भरलेली गादी व तशाच काठ्यांचा वास दिल्यानंतर डॉग मात्र शीतलच्या अवतीभोवती गिरक्या घालू लागला. तसेच बाहेर जमलेल्या गर्दीमध्ये मनराजभोवतीसुद्धा डॉग फिरू लागला. त्यावेळी डॉग्स शीतल पडवळ आणि मनराज दत्ताराम चव्हाण यांच्या अंगावरच 2-3 वेळा गेल्याने या दोघांनीच हा सगळा बनाव रचल्याचं उघड झालं. जयगड पोलिसांनी संशयित आरोपी शीतल पडवळ आणि मनराज दत्ताराम चव्हाण यांना ताब्यात घेतलं असून या दोन्ही नराधमांवरती गुन्हा दाखल केला. इतक्या वर्षांचा सुखी संसार थोड्याशा गोष्टीमुळे धुळीस मिळाला होता. 60 आणि 65 वर्षांच्या वयामध्ये देखील ते उदरनिर्वाहासाठी काम करत होते. पण एका चुकीमुळे मनात वासना निर्माण झाली आणि त्या वासनेनं सुरेशचा जीव घेतला. शीतलनं आपल्या वयाचा विचार करायला हवा होता, शिवाय आपल्या कष्ट करणाऱ्या नवऱ्याचा देखील. तुमचे मत याबद्दल काय आहे ते नक्की सांगा आणि या अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.